चितळे बंधू.
जनतेनं ज्यांना नाकारलं ते जनादेशाला नाकारतायत. राहुल गांधी जुने मुद्दे उगाच उकरत आहेत. देवेंद्र फडणवीसांचं राहुल गांधींना लेखानेच प्रत्युत्तर. मतदानाचा टक्का अचानक वाढल्याचं राहुल गांधींचं म्हणणं हास्यास्पद. कामठीतल्या निकालाला माढा, श्रीरामपूर आणि वणीतल्या निकालानं प्रत्युत्तर. राहुल गांधींच्या लेखाला फडणवीसांचं उत्तर. Mahayuti त आहोत जपून बोला. शिवसेना आमदार निलेश राणेंची बंधू नितेश राणेंना जाहीर समज. धाराशिवमधील संघर्षावरून राणे बंधूत वादाची कळ, तर तुम्ही टॅक्स फ्री आहात, नितेश राणेंचं प्रत्युत्तर. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत पक्षीय पातळीवर अजूनही चर्चा नाही, पण आता नातेवाईक सरसावले. ठाकरे कुटुंबियांचे काही जवळचे नातेवाईक सक्रिय झाल्याची माहिती. मोदींचे लष्करी गणवेशातले फोटो बॅनर्स बेकायदेशीर, Sanjay Raut आंची टीका. मोदींवर गुन्हा दाखल होऊ शकतो असा दावा. Modi brigadier commander in chief होऊ पाहतायत अशी ही टीका. मुंबईतला मदर डेअरीचा भूखंड अदानी समूहाला देण्याला काँग्रेसचा कडाडून विरोध. खासदार वर्षा गायकवाडांचं जन आक्रोश आंदोलन. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रोखल्यामुळे धरणे आंदोलन. 32 वर्षांनंतर पुन्हा साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. साताऱ्याला चौथ्यांदा मिळाला आयोजनाचा मान. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातला फरार मुख्य आरोपी झिशान अख्तरला कॅनडा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती. बनावट पासपोर्ट वापरून गेला होता कॅनडात. मुंबई पोलीसही झाले सक्रिय. रत्नागिरीजवळ मुंबई गोवा महामार्गावर एलपीजी टँकर आणि मिनी बसमध्ये भीषण अपघात. आणखी 3 तास मुंबई गोवा महामार्ग बंद राहणार. संत श्री गजानन महाराजांची पालखी वाशिम जिल्ह्यात दाखल. पातूरच्या घाटात टाळ मृदुंगाचा गजर. नमस्कार, आपण पाहता एबीपी.